माझं नाव देवदास छबाजी सोनवणे, राहणार जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. हा का आमच्या इकडे दलित वस्तीचे दोन चार चार सहा सात घरे आहे का इकडे पानकाळा लागल्यात. ही दुर्गंधी दरवर्षी वाढल्या जाते, तरी ग्रामपंचायत कुठलीही दखल घेत नाही. तरी बी ग्रामपंचायतनी ही कुठली तरी दखल घेण्यास या बाबा, या पाण्याची कुठली तरी विल्हेवाट लावण्यात आली पाहिजे.
हे बघा, आत्ताच मी देवदास छबाजी सोनवणे यांच्या घरासमोर थांबलेलो आहे. इथं पाण्याचे मोठमोठे डबके साचलेले आहे आणि त्यांचे घरं दाखवतो मी तुम्हाला. त्यांचे घरंही त्यांच्या अगदी घराजवळ मोठमोठे पाण्याचे डबके साचलेले आहे. तरी या दूषित पाण्यामुळे त्यांना रोगराईची ज्या दाट शक्यता आहे. तरी ग्रामपंचायतनं याची लवकरात लवकर दखल घेऊन या पाण्याची विल्हेवाट लावण्यात यावी, अन्यथा ते रोगराईस बळी पडल्यास याला सर्वस्वी ग्रामपंचायत जबाबदार राहील.